इथं घ्या की मोबाईल.
मोबाईल
त्याची प्रोसेस कर ना.
करू का? मला आता वेळ लागेल, 2 मिनिट थांबा ना, बंद करा तुम्ही.
भैया काय
सोलर ट्रॅकिंग आहे. ज्या साईडला लाईट असणार का नाही सोलर सनची, त्या साईडला सोलर ऑटोमॅटिक ते त्याच्यात बनवलेलं. फिल्टरेशन ऑफ गॅस.
भूकंप शोधक. भूकंपाचा
हाताला नळाला हात न लावता पाणी येणार, ग्लास ठेवले की.
Smart
Smart city.
Sensor park. ए भैया, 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 अरे ते बाहेर. तुझी माहिती सांग ना, माहिती सांग ना.
हा एक नॉर्मल रोड आहे आणि हा डस्टी रोड आहे. नॉर्मल रोडवर धूळ पोल्यूट होती, पण डस्टी रोड असा आहे की त्याच्यावर धूळ पोल्यूट होत नाही. मग इथं आपण मॅग्नेटिक पावडर आहे ना, त्याचा यूज केला आहे आणि हा कोकोनट कॉयर आहे, म्हणजे नारळाच्या केसराचा वापर केला आहे. आणि खालून ॲलोवेरा जेल असतं ना, कोरफडीचा गर, त्यांनी हे मॉइश्चर मेंटेन करण्यासाठी कोरफडीचा गर यूज केला आहे. जर आपण फॅन स्विच केला ना, फॅन स्विच केला तर ही हवेमार्फत ही डस्ट उडली जाते. पण इकडेच बघितलं ना डस्ट फ्री रोडवर, तर ही हवेमार्फत ही डस्ट उडणार नाही, त्यामुळे एअर पोल्युशन कमी प्रमाणात होणार.